ठाण्यात ‘दहशतवाद ठेचलाच पाहिजे’ असा संदेश देणारा देखावा. ठाण्यातील आझाद नगर नंबर दोन येथील जय भवानी मित्र मंडळाच्या वतीने एकोणचाळीसव्या सार्वजनिक गणेशोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये स्थापन झालेल्या या मंडळाकडून दरवर्षी समाजाला जागरूक करणारे आणि विचार करायला लावणारे विषय निवडले जातात. मागील वर्षी ‘निष्काळजीपणामुळे होणारी जीवितहानी’ हा विषय घेऊन अपघातांच्या घटनांवर प्रकाश टाकण्यात आला होता. यावर्षी मात्र मंडळाने देशभक्तीचा उत्साह वाढवणारा ‘दहशतवाद ठेचलाच पाहिजे’ हा देखावा साकारला आहे. ठाण्यातील जय भवानी मित्र मंडळ यांच्या वतीने यंदा सजावटीमध्ये देशात झालेले अनेक दहशतवादी हल्ले दाखवण्यात आले आहेत. त्यामध्ये मारा बारा मार्च एकोणीसशे त्र्याण्णव रोजी मुंबईत झालेले बॉम्बस्फोट, दोन हजार दोन सालचा घाटकोपर बस बॉम्बस्फोट, अकरा जुलै दोन हजार सहा रोजी उपनगरीय रेल्वे मार्गावरील मालिका बॉम्बस्फोट, सव्वीस अकरा मुंबई हल्ला तसेच चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस जम्मू राष्ट् जम्मू श्रीनगर राष्ट्रीय महामार्गावर भारतीय सुरक्षा कर्मचाऱ्यांना घेऊन जाणाऱ्या सीआरपीएफ वाहनांच्या ताफ्यावर एका आत्मघातकी बॉम्बरने हल्ला केला, ज्यामध्ये चाळीस भारतीय सुरक्षा कर्मचारी ठार झाले. या सर्व घटना वेधक पद्धतीने दाखवल्या आहेत. त्याचबरोबर बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहलगाम येथे झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा मृत्यू आणि सतरा जण जखमी झाले होते. या घटनेचे चित्रणही या देखाव्यात आहे.